नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. Devendra Fadnavis, राज्याचे गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी म्हणजेच त्यांच्या गृह विभागानं मीरा रोड भागामध्ये जो काही बुलडोझर चालवला आणि ज्या पद्धतीनं दंगे माजवणाऱ्या किंवा दंग्याला प्रोत्साहन देणाऱ्या लोकांना गर्भित इशारा दिला, त्यानंतर देवाभाऊंच्या या बुलडोझरची किंवा बुलडोझर इमेजची खूपच चर्चा झाली. पण देवाभाऊ हे वरवर जरी शांत वाटत असले तरी देखील ते जर का इरेला पेटले किंवा त्यांनी जर का एखादी गोष्ट मनावर घेतली तर ते कशा पद्धतीनं एखाद्याचा करेक्ट कार्यक्रम करतील किंवा कशा पद्धतीनं बंदोबस्त करतील हे त्यांनी अनेक वेळा दाखवून दिले. आमच्या मते तर देवाभाऊ हे राजकारणातले बुलडोझर मॅन आहेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक दिग्गज घराण्यांना पाणी पाजण्यासाठी अनेकांनी शड्डू ठोकले होते, अनेकांनी मैदानात उतरून अंगाला तेल लावलं होतं, परंतु कुणालाच या दिग्गज घराणेबाज राजकारणी मंडळींना शांत करण्याचा किंवा धोबी पछाड देण्याचा प्रयत्न करता आला नाही किंवा त्यात यश देखील आलं नाही. पण Devendra Fadnavis नावाच्या व्यक्तीनं शरद पवार असोत, उद्धव ठाकरे असोत की काँग्रेसची दिग्गज घराणी असोत, ही मुळासकट उपटून टाकण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले आणि त्यांच्या घराण्यांना चांगलेच हादरे दिले. हे इतिहास पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. म्हणजे 2014च्या अगोदर Devendra Fadnavis हे शरद पवारांच्या किंवा ठाकरे कुटुंबाच्या खीचगणतीतही नसतील. एक पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे किंवा विरोधी पक्षातला एक आमदार एवढीच त्यांची कदाचित या लोकांच्या लेखी किंमत असेल. पण 2014ला अचानक Devendra Fadnavis यांच्यावर मुख्यमंत्री पदाची जबाबदारी पक्षानं दिली आणि हा माणूस अर्ध्या रात्रीत किंवा रातोरात स्टार झाला, हिरो झाला. अत्यंत प्रामाणिकपणे सचोटीनं त्यांनी 5 वर्ष राज्यकारभार हाकला असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक आव्हानाला तोंड देताना त्यांनी पक्षांतर्गत जे विरोधक आहेत, मग त्यात खडसे असतील किंवा इतरही लोक असतील, यांचा बंदोबस्त कसा करायचा तो देखील अगदी व्यवस्थित केला. म्हणजे ते गृहमंत्री त्यावेळेस देखील होते, सध्या सुद्धा ते गृहमंत्री आहेत, पण बुलडोझर मॅन म्हणून योगी आदित्यनाथ यांची जी इमेज झालेली आहे, त्यानंतर आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून Devendra Fadnavis हे देखील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांना बुलडोझर खाली चिरडून टाकण्याचा किंवा बुलडोझरची भीती दाखवण्याचा प्रयत्न करतायत अशी चर्चा सुरू झाली. पण कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्या गुंडांना किंवा कायदा धाब्यावर बसवणाऱ्या लोकांना या पद्धतीनं धाक दाखवणं ही तर त्यांची खासियत आहेच आहे. पण आपण त्यांनी त्यांच्या राजकीय आयुष्यात किंवा राजकीय प्रवासामध्ये कशा पद्धतीनं मोठमोठ्या घरंदाज लोकांना किंवा मोठमोठे जे घराणेशाही आहे ती घराणेशाही कशा पद्धतीनं जमीनदोस्त केली, या लोकांना कशा पद्धतीनं सत्ताभ्रष्ट केलं किंवा सत्तेबाहेर फेकून दिलं, हे आजपर्यंत पाहिलं तर लक्षात येईल. शरद पवार 50 वर्षाच्या राजकारणामध्ये शरद पवारांना समोरासमोर उभा राहून हाबूक ठोकून आव्हान देणारा आजपर्यंत तरी महाराष्ट्राच्या राजकारणात कुणी झाला नाही. मात्र Devendra Fadnavis यांनी 2014ला मुख्यमंत्री झाल्यापासून पवारांना प्रत्येक वेळी आव्हान दिलं. एवढंच नाही तर पवारांचेच डाव पवारांवर कसे उलटवून लावता येतील यासाठी यशस्वी प्रयत्न केल्याचं आपण पाहिलेलं आहे. पवारांनी Devendra Fadnaviसांची जात काढली, त्यांचं कुळ काढलं, त्यांच्यावर अनेक प्रकारे अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला गेला. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे इश्यू समोर आणून कधी कुठे कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, कधी कुठे कुठल्या धार्मिक दंगली होत आहेत का, या सगळ्या विषयावरून फडणवीसांना अडचणीत आणण्याची एकही संधी पवारांनी सोडली नाही. मात्र पवारांना सगळ्या आव्हानांना तोंड देत पवारांना पुरून उरले ते Devendra Fadnavis. त्यानंतर 2019 पर्यंत गुन्ह्या गोविंदानं नांदणारे उद्धव ठाकरे हे अचानक 2019च्या निवडणूक निकालानंतर Devendra Fadnavis यांच्यावर फणा काढून चालून आले. फडणवीसांनी त्यांचं आव्हान देखील तितक्याच ताकदीनं पेललं. फडणवीसांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे झाले काय, त्यांना शरद पवारांनीच बसवलं होतं आणि कदाचित त्यावेळेस पवारांनी फडणवीसांना एक मॅसेज देण्याचा प्रयत्न केला की जो पवारांशी नडला त्याला आम्ही अशाच पद्धतीनं सत्ताभ्रष्ट करतो. पण फडणवीसांनी त्याच्या अगोदर म्हणजे उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाची शपथ होण्याच्या अगोदर एक मोठा धक्का शरद पवारांना दिला होता, तो म्हणजे पहाटेचा शपथविधी करून. त्यावेळी शरद पवारांना थेट आव्हान त्यांच्या घरात घुसून फडणवीसांनी दिलं होतं आणि हे सांगण्याचा प्रयत्न केला होता की जर का तुम्ही फडणवीसांशी नडाल तर आम्ही तुमच्या घरात घुसून तुमच्याच लोकांना सोबत घेऊन तुमच्या विरोधात उभा करू शकतो. 2-2.5 वर्ष उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद उपभोगलं, सरकार हाकण्याचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरेंना देखील त्यांच्या पक्षात 4-2 लोकांशिवाय कुणीही सोबत राहणार नाही अशी वेळ फडणवीसांनी पुन्हा एकदा आणली आणि एकनाथ शिंदेंना शिवसेनेतून बाहेर काढत मुख्यमंत्री बनवलं. अख्खी शिवसेना ही एकनाथ शिंदेसोबत आली, आमदार, खासदार, जिल्हा प्रमुख हे एकनाथ शिंदेसोबत आले आणि आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या पलीकडे शिवसेनाच शिल्लक राहिली नाही. एकूणच काय तर Devendra Fadnavis यांनी बुलडोझरचा जो प्रयोग आहे तो राजकारणात फार पूर्वीच सुरू केलेला आहे, अंमलात आणलेला आहे. मात्र ते बुलडोझर जेव्हा एखाद्याच्या राजकीय घराणेशाहीवर किंवा राजकीय सत्तेवर चालतं आणि ती सत्ता उखडून पडते त्यानंतरच हे बुलडोझर लोकांच्या लक्षात येतं. त्यामुळं या बुलडोझर मॅनवर आता 2024ला लोकसभा निवडणुकीत अधिकाधिक जागा म्हणजे 45 पेक्षा अधिक जागा भारतीय जनता पक्ष आणि सहकारी मित्र पक्षांच्या निवडून आणण्याची जबाबदारी पक्षानं दिलेली आहे. आता पुढचा नंबर कोणाचा ज्यांच्यावर फडणवीस बुलडोझर चालवणार आहेत हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद.